महाग लेकरांचे हाल म्हणजे त्यांनी वाईट हाल उठवलं पोरांचा, लय हाल उठवला आज. आणि म्हणते तर निघून जा, तुझी गरज नाही पोरांना, मी खंबीर आहे. ही खंबीर आहे का पोरास नाही होय का? तू म्हणतो बोलू नको, तुझ्या पाया पडतो. किती बघितलं बापानं तुम्हाला? आ मी गेल्यापासून किती ध्यान दिलं बापानं तुमच्याकडे? अरे आई बाबा म्हणले राहावा म्हणून राहिली, लगेच येऊ नको म्हणले, थांब जरा सकाळ जा घालवतो. मग सकाळच्या 10च्या इष्टीनं मला बसवलं, 10-11च्या इष्टीनं, मग यायला मला 4 वाजल्या.
होय.
काय करतो सांग? बाबाचं ऐकलं पाहिजे ना.
मग तुला हे म्हणलं होतं ना घरी.
अरे मला पण उडून येऊ का कसं येऊ झालतं, थांबू वाटना, वारं सुटले आणि माझं मन पळत होतं. मला तर काय थांबू वाटतंय का तुम्हाला सोडून, सांगा बरं. त्यांना म्हणलं ना ग बाबा जाती म्हणलं आईला पण पोरं आहे ती येड्यानी करतेली, गुरांना वैरण काडी केली का नाही, धारा काढल्या त्या का नाही. मी गेल्यावर पप्पांना धारा काढल्याच नव्हत्या,
पप्पा घरी आले की.
मी गेल्यापासून घरी झालं नाही तर सकाळी आलतं का नव्हतं?
घरी सकाळी पण आलं होतं.
हा
आपण रात्री म्हणलं ती कुठे गेली बघा आहे आणि गेलं तर.
म्हणजे ती कुठे गेली बघा म्हणलं तेवढं वय आणि गेलं.
हा. हा.
म्हणू दे, सांगितलंय बाबाच्या कान.
वैरण काडी करत होती. मग बघितलं काम कशी करायला लागली, म्हणलं मम्मी नाही पप्पा नाही, कसं काय काम करायला लागला विचारलं. तुम्ही पण काय सांगितलं नाही काय नाही, गेला निघून शिना.
गेली निघून वैताग आलता म्हणून शिना. कशाला मी आई रे कधी गेली का ह्याच्या आधी? कवा तर गेली का?
नाही गेला, नाही गेला, पण पोरं किती काळजी करत होते, तसेच घेऊन गेली. आता येणार ते जेवायचे घातलं, ती पोरगी पण रडत होती, मामा आजारी होतं, काय करावं काय कळना, उशीर झालेला, काय सुचतंय का काय, तुम्ही नव्हता, ती टेन्शन वेगळंच.
मला तिथनं येऊ दे ना ती म्हणले हाय बाप पोरांचा बगल पोरांचा, तुलाच लय काळजी आहे का? मस्त माझा जीव तुटत होता लेकरांसाठी, काय करायचं? येऊ वाटत होतं रातचंच, पण रातचं कुठं जाते म्हणली, सकाळपारी जा. मग सकाळपारी उठली, आवरलं तसं धरली इष्टी आली निघून शिना, थांबली सुद्धा नाही ती. आली तर बघती तर काय, जिथली आहे तिथं सगळं गुरं ढोरं जिथली आहे तिथं वैरण काढी नाही त्यांना, काय नाही आणलं नाही. ह्या लेकरांच्या जीवाला फास आहे का नाही?
त्यात काय माहीत पण नव्हतं ग, नाही तर केलं असतं म्या. परत पोरांकडनं कळल्यावर मग मी परत त्याला गुरांचं ते बघितलं, सकाळी धारा काढल्या, ह्यांना दूध वाढायला सांगितलं.
तुम्ही जर धारा नसत्या काढल्या तर गुरांच्या धारा तशाच अजून राहिली असते. मी असतो आता येऊन जर मी सकाळच्या रातच्या आणि सकाळच्या धारा जर आता काढायच्या म्हणलं असतं तर गुरांना काय झालं असतं? किती तुंबली असती गुरं. तुम्ही एक सकाळी धारा काढल्या म्हणून शिना झालं. ह्यांच्या जीवावर टाकून गेली मी म्हणून ही एवढं झालं. या महाग लेकरांचे हाल म्हणजे त्यांनी वाईट हाल उठवलं पोरांचा, लय हाल उठवला आज. आणि म्हणते तर निघून जा, तुझी गरज नाही पोरांना, मी खंबीर आहे. ही खंबीर आहे का पोरास नाही होय का? तू म्हणतो बोलू नको, तुझ्या पाया पडतो. किती बघितलं बापानं तुम्हाला? आ मी गेल्यापासून किती ध्यान दिलं बापानं तुमच्याकडे.
त्याचं बरोबर आहे ग मम्मी. त्यांना पण काय काम असेल?
असलं कसलं काम लेकरांकडे ध्यान नाही.
मला माहित आहे.
तुला माहित नाही मग तू कसं म्हणतो तुझ्या पाया पडतो पण तू काय पप्पाला बोलू नको काय म्हणू नको. आ तुमचा जीव आहे का काम करायचा? आहे का जीव?
काय करायचं, पप्पा घरी नाही तर पप्पा म्हणलं ती कुठे गेली आणि तसं म्हणून तेवढं गेली तेव्हा घरी चाललं नाही तर मग आणि पप्पा गेला 5 वाजल्या वगैरे खायला टाकलं आणि शरण सकाळी उठल्यानंतर इतकं राडा.
ह्यांच्या जीवाला काय वाटलं असेल, आपली आई घरी नाही, आई नाही ती नाही, बाप पण घरी नाही.
आणि
लेकरांनी गुरांना वैरण टाकल्या, गुरांचं शानखान टाकलं, पाणी पाजलं, चुलत्याला आणि चुलतीला सकाळपर्यंत धारा पण काढायला लावल्या, दूध वाढायला लावलं. म्हणजे लेकरांनी सगळं केलं, बापानं काय बघितलं पण नाही, घरी आलं पण नाही. तर कुठे गेलं त्यांचं मालक कोण आहे त्यांना कोण विचारतं? विचारून ती सांगते बघा मी कुठं गेलतो आणि कुठं थांबलो होतो, नाही तर सांगत ती. हे असं आहे बघा, निघून जा कोण पण म्हणत, पण ही मागला हँडल करायला कोण आहे का? निघून जा. त्यांच्यासाठी कोण थांबलंच नाही ना इथं. इथं फक्त माझ्या लेकरांसाठी मी थांबली, त्यांच्यासाठी नाही थांबली मी. माझ्या लेकरांकडे बघून शिना थांबली. काय गरज नाही मला त्यांची. त्यांनी एवढं जर माझा हाल लावले ते का नाही, बोलायच्या बाहेरचा हाल लावले ते त्यांनी. काय तर मार्ग निघल म्हणून मी पण गेली होती, पण तिथं पण काय मार्ग निघाला नाही. उलट मला तिथंच ऐकाय भेटलं, तू घरी जा, चुकीचं केलं तो एकटी येऊन शिना, म्हणून तिथनं पण आली निघून शिना. वैताग आला. येताना वाटच नाही विचार केला आपलं काय चुकलंय काय नाही, पण इथं आल्यावर अजून जास्त डोकं उठलं. का लेकरांसंग गुरांचं सुद्धा हाल उठवलं ह्याच्यामुळं तर लय डोकं उठलं. आधी वाटायचं कुठं तर थांबवून घ्यावं, कुठं तर मिटवून घ्यावं, पण आता ही मिटवण्याच्या बाहेरचं गेलेलं आहे. मिटवण्याच्या मापचं काय राहिलंच नाही. कोण नसलं तर चाललं आता मला, माझ्या लेकरासनी मी एकटी खंबीर आहे. काय नको कोण सांग नका मला. ह्यांनी असं करतील मला वाटलं नव्हतं. मी नसल्यावर निदान लेकरांना करतो तर ध्यान देत का नाही तर थांबायचं तयार नाही, मनच नाही हो थाऱ्यावर, मन नाही त्यांचं थाऱ्यावर, मन वाऱ्यासारखं पळतंय कुणीकडं पण. ना लेकरात मन लागतंय, ना गुरात लागतंय, ना रानात लागतंय, कुठं मन लागत नाही त्यांचं. फक्त बायको बघितलं की बायकोला घर सोडून जा म्हणा येतंय तेवढं. पण बायको निघून गेल्यानंतर ना मागं काय होईल काय नाही, हेच ज्योती नसती तर काय अवस्था झाली असती लेकरांची.
पोरं पण आली पडत होती.
तुम्ही सांगा लेकरांची काय अवस्था झाली असती.
करते.
लेकरांना ज्योती होती म्हणून शिना ज्योतीनं बघितलं, आणि हेच जर ज्योती नसती तर लेकरांचं काय झालं असतं. ही विचार करून माझ्या पोटात नुसतं कालवल्यासारखं होतंय.
काय करावं ह्या माणसाला आणि काय नाही. आता जरी पप्पा आलं तरी पप्पाला सुद्धा नीट बोलत नसते तर, ना आईला नीट बोलत नसते तर. त्यांच्या तोंडनं काय येतंय काय नाही आता फक्त तीच बघायचं राहिले. ही मिटवून घेते तर का नाही, का परपंचा मोडतेत का उभा करतेत, ही पण माहिती नाही. बघूया आपण आता काय करतात काय नाही. खावा तर केलाय जुतीनं लेकरांसाठी, त्याचं पेड बनवून देते पोरांना. काय आता आता मी धारा काढते, वाढलं भाऊजीने जाऊन ठीक आहे, नाही तर सरळ कुत्र्यान मोहर ठेवणार आहे. आता कशाचा विचार करायचा नाही, आता फक्त एकच विचार डोक्यात, आपली लेकरं आणि आपण, बाकी कशा सुद्धा विचार करायचा नाही. बास विचार लय केला, लय म्हणजे लय केला, काय तर फायदा होईल. आपण जरा सरतापणा घेतला आपला परपंच कुठं तर टिकून राहील. पण ही माणूस जर घरी थांबाय तयार नाही तर परपंच टिकायचा कसा आणि थांबायचा कसा? ही जर असं रोज हिंडायचं कसं व्हायचं? काल वाटायचं माझ्याकडं चुकलं, मी गेली, चुकीचं झालं, पण माझं काय चुकलं नाही हे मला माहित आहे. मी फक्त माझ्या आईबापाच्या कानावर घातलं, त्यांना सांगितलं जावाय काय करतोय काय नाही, काय बोलतोय काय नाही. पण ती म्हणते ती तू शांत राहा, दोन पोरं आहेत ती, त्यांचा विचार कर, त्यांचा विचार कर म्हणते ती. मी गेल्यानंतर ना त्यांनी त्यांच्या मुलाचा किती विचार केला. पोरं जेवले ती, झोपले ती कुठं, खाल्लंय पिल्लय, विचार करायला थांबलं का घरी त्यांनी? का आलं, आपली बायको कुठे गेली, काय फोन करावं, काय सुद्धा नाही. म्हणजे एवढं काय त्यांचं काय वाईट केलंय, एवढं काय की एवढं पाकच ते मनातनं उतरून गेलाय माणूस आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, असं का ठरवलंय त्यांनी, हीच मला कळलं. तेच हुडकायचं आहे. अजून तर काय घरी आलं नाही, तर ज्या वेळेस येतील त्यावेळेस मी तुम्हाला दाखवीन.